सलोनी, जसं की आपण पाहतोय, पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026ची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे आणि आपण पाहतोय महाविकास आघाडीच्या वतीने वार्ड क्रमांक 17मधून चारी अधिकृत असणारे उमेदवार यावेळेस आपल्या सोबत आहेत. वार्ड क्रमांक 17मधून महादेवाच्या मंदिरामध्ये प्रचाराचा नारळ फोडून आज प्रचार यात्रा जी आहे ते सुरुवात झालेली आहे आणि आजच्या या पदयात्रेला, प्रचार यात्रेला 3 ते 4 हजारच्या सुमारासमध्ये जनसमुदाय या ठिकाणी या प्रचार सभेमध्ये सहभाग झाला होता. यावेळेस महाविकास आघाडीचे चारी अधिकृत असणारे उमेदवार यावेळेस आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर महाविकास आघाडीचे आपण अधिकृत उमेदवार आहात. वार्ड क्रमांक 17मधून आज प्रचाराचा नारळ फोडून प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्याच दिवशी 4 ते 5 हजाराच्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होता. कसं वाटतं या सगळ्या गोष्टीकडे पाहून?
अतिशय आनंद होतोय. सर्वात प्रथम जी सार्वत्रिक निवडणूक पुणे महानगरपालिका 2026ची जी होऊ घातली, त्या निवडणुकीचं त्या ठिकाणी रणशिंग फुंकलं गेलं. आज प्रचाराचा नारळ हे माळवाडीचं जे ग्रामदैवत आहे गडगोवा महाराज आणि सिद्धिविनायक जे आपलं गणपतीचं मंदिर आहे त्या ठिकाणी नारळ वाढून आपण आज प्रचाराची सुरुवात केलेली आहे. माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे जे प्रमुख आहेत, साहेबांचे मी प्रथमतः आभार मानेल की या सगळ्या वाटाघाटीमध्ये हे चारही जागा मशाल या चिन्हावरती लढवल्या गेल्या आणि चिन्ह एकच असल्यामुळं प्रचाराला आम्हाला खूप 50% त्याचा आधार असा आला की वेगवेगळे जर पक्षाचे चिन्ह आले असते महाविकास आघाडीमधले तर प्रचाराला खूप अडचण झाली असती. त्याच्यामुळं मी सुरुवातीलाच विनंती केली होती की उमेदवार आमचे चार एकाच चिन्हावर लढू द्या आणि मशाल चिन्हावरच ते लढू द्या की जेणेकरून आम्हाला सगळ्यांना प्रचार करायला सोपं जाईल. आता सुरुवात करत असताना आज काल माघार झाली, आज नारळ फोडून सुरुवात केली आणि या सुरुवात करत असताना अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या रामटेकडी, माळवाडी आणि वैदवाडी ह्या प्रभागातून उत्स्फूर्त असे आमचे सगळे तरुण युवक सहकारी, महिला भगिनी, त्याचप्रमाणे आमच्या युवतीसुद्धा आणि सर्व ज्येष्ठांचे आशीर्वाद त्यांनी आम्हाला आज या ठिकाणी दिलेले आहेत. आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या 16 तारखेला ह्या सगळ्याचा निकाल तुम्हाला मशाल चारही उमेदवार निश्चित भरघोस मताने निवडून आलेले पाहायला मिळतील.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर रणधुमाळी आता सुरुवात झालेली आहे आणि या निवडणुकीच्या दरम्यान या प्रभागाच्या विकास कामासाठी कोणते मुद्दे असणार आहे, ज्या मुद्द्यांवरती तुम्ही होणारी निवडणूक लढवणार आहात त्याबद्दल?
मुळातच असं आहे की शिवसेना हा पक्ष जो आहे तो 20% फक्त राजकारणासाठी वापरला जातो, तो निवडणुकीमध्ये. 365 दिवसामध्ये जर हे 15 दिवस निवडणुकीचे सोडले तर उर्वरित जवळपास 350 दिवस हे शिवसेना 80% फक्त समाजकारण करत असते. आणि ती हिंदू हृदय सम्राट यांची ती संकल्पना आहे की तुम्ही लोकांमध्ये 80% समाजकारण घेऊन जावा, निवडणूक लागल्यानंतरच फक्त तुमचं हे राजकारण 15%चं ठेवायचं, 20%चं. त्याच्यामुळे आज कुठलाही उमेदवार आमचा तुम्ही जर बघाल, म्हणजे इथे इम्तियाजभाई स्वतः आहेत की ज्यांनी आज ते भाजपमधून शिवसेनेमध्ये आले, परंतु त्यांनी त्या पक्षाशी खूप मोठी निष्ठा ठेवून 9 वर्ष त्यांचं सातत्य निवडणूक 17ला झाल्यानंतर त्यांनी सातत्य ठेवलं. आमच्या ताई ज्या स्वातीताई आहेत, त्यांचे मिस्टर जे तुषार गोफणे आहेत, त्यांनी 2012पासून ह्या प्रभागामध्ये आदरणीय बंडूतात्या गायकवाडांच्या बरोबर काम करून खूप मोठा निधी या भागाला दिलेला आहे. दुसरे आमचे युवा सहकारी आहेत प्रेम कसबे, जे तरुणांमध्ये अतिशय त्यांचं संघटन चाललं आहे, चांगल्या पद्धतीचं आहे. त्यांचे जे चुलते सतीश कसबे हे पक्षाच्या आमच्या विधानसभेचे समन्वयक आहेत आणि 365 दिवस ही लोकं काम करणारी आहेत. समाजामध्ये तळागाळामध्ये जे काय प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन प्रशासनाबरोबर भांडून ते प्रश्न सोडवण्याचं काम ते करतात. मग त्याच्यामध्ये कोरोनाचा काळ असेल, कोविडच्या काळामध्ये सुद्धा प्रत्येक घरामध्ये फुल ना फुलाची पाकळी म्हणून जे आपले किट होते अन्नधान्याचे ते पोचवण्याचं काम केलं. दुसरी मेडिकलची मदत खूप मोठी त्यावेळेला आपल्या पक्षाकडनं झालेली आहे. प्रत्येक हॉस्पिटलला आपण त्यावेळेला 30%चा स्लॅब दिला होता, जे बिल होईल त्याच्या 30% पैसे तुम्ही कमी करायचे आणि त्या पद्धतीने अनेक लोकांना त्याचा फायदा झाला. रेमडेसिवीरचा तुटवडा होता त्यावेळेला आपण खूप मोठ्या प्रमाणात रेमडेसिवीरचं पण प्रोव्हायडेशन केलेलं आहे. माझे मोठे भाऊ सचिन तुपे हे सिरम युनियनचे लीडर आहेत, त्यांनी आम्हाला सिरमचं वॅक्सिनच्या बाबतीतसुद्धा खूप मोठी त्यावेळेला मदत केलेली आहे. त्या टीमचेही मी विशेष आभार मानेल की त्या काळामध्ये सर्व लोकांना आपल्याला पुढं नेत असताना तो काळ असा होता की ते जागतिक संकट होतं, त्या संकटामधून उभरण्यासाठी खूप मोठी मदत त्यावेळेला शिवसेनेकडनं झालेली आहे आणि हे सर्व कामं आम्ही जनतेबरोबर केलेली आहेत. त्यामुळं काय काम केलं हे सांगण्याची आवश्यकता नाही आहे. साधना विद्यालयासारखं खूप मोठं विद्यालय या ठिकाणी आहे की जिथे अगदी प्री प्रायमरीपासून तर तुमचं ग्रॅज्युएशनपर्यंतचे हे कॉलेज इथं आहेत. अनेक या भागातल्या लोकांची आम्ही ॲडमिशनची कामं केलेली आहेत. साने गुरुजी हॉस्पिटलसारखं मोठं जे आहे की प्रसूतीसाठी अडचण आल्या तर त्याही वेळेला आम्ही उभं राहून लोकांची त्यावेळेला बिलही कमी करून दिलेत आणि अडचणी सोडवल्या आहेत. प्रामुख्याने हडपसर स्मशानभूमीचा जो अमरधाम स्मशानभूमी, खूप मोठी स्मशानभूमी, ह्या भागाचं प्रचंड लोड असणारी स्मशानभूमी आहे. मागच्या काळामध्ये शिवसेनेच्या वतीने आम्ही आंदोलन करून त्या ठिकाणची सर्व डागडुजी, पाण्याची व्यवस्था, त्याच ठिकाणी लागणारं ज्या लोकांच्या सुविधा आहेत आणि जे आपण तिथं अंत्यविधी केल्यानंतर जे सामान अस्तव्यस्त पडलेलं असतं त्याची विल्हेवाट आणि दोन्ही ठिकाणी ज्या चिमण्या आहेत त्याची दुरुस्ती, असं सर्व व्यवस्थित करून त्या ठिकाणी त्या स्मशानभूमीची पण देखभाल आपण शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे मूलभूत गरजा तर आहेतच. आता सर्वात मोठ्या समस्या ज्या ह्या पुढच्या काळामध्ये राहणार आहेत त्या ह्या हडपसरच्या वाहतुकीचं नियोजन, हडपसरच्या कचऱ्याचं नियोजन आणि 24 तास पाण्याची पुरवठा, या सगळ्यावर आमचं विशेष लक्ष त्या ठिकाणी राहणार आहे. कारण आज प्रत्येक माणूस येतो त्याला पार्किंगची व्यवस्था नाही. हडपसर भाजी मार्केटसारखं खूप मोठं मार्केट हडपसरमध्ये आहे, पण येणाऱ्या माणसाची गाडी जर लावली तर ती उचलून घेऊन गेली जाते. 100 रुपयाची भाजी घेत असताना 500 रुपयाचा दंड दिला जातो. या सर्वाच्या विरोधामध्ये आम्ही एकत्र येऊन ते प्रश्न सोडून पार्किंगची कायमस्वरूपीची व्यवस्था, दुसरी गोष्ट या भागामध्ये वाहतूक कोंडीची समस्या इतका माणूस हॅरेसमेंट होती आहे. 8 तास ड्युटी करून आल्यानंतर घरी जायला परत पुढचे 2 तास लागतात, 15 मिनिटाच्या रस्त्यासाठी 2 तास लागतात. तर त्याच्यावरती प्रमुख केंद्र असणार आहे की ही कोंडी सोडून वाहतूक ही जी सुरळीत आहे ते करण्यावरती आमचं विशेष लक्ष राहणार आहे.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर या भागामधले अनेक असे प्रलंबित प्रश्न होते ते पक्षाच्या माध्यमातून आणि एक सामाजिक विसोका घेऊन मार्गी लावलेले आहेत. मात्र त्याच आधारावरती आताची पुणे महानगरपालिका होणारी निवडणूक जी आहे ते लढवणार आहे. मात्र या भागातली जनता ह्या सगळ्या गोष्टीचा स्वीकार करून त्यांना निवडून देतील का हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत आणखीन काही उमेदवार आहेत, त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. महिला सशक्तीकरणाचा विचार आपण कशा पद्धतीने करणार आहे आणि काय महिलांसाठी आपण ठोस पुढचे पावलं उचलणार आहे त्याबद्दल काय सांगा?
आपल्या भागामध्ये महिला सक्षमीकरण आणि महिलांच्या सुरक्षेसाठी आपण प्रत्येक विभागामध्ये एक CCTV कॅमेरे, ज्या माध्यमातून की आपल्याला त्या CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात येतील. आपण त्याच पद्धतीने सुरक्षानगर या भागामध्ये एक नवीन पोलीस चौकी आणून खरं तर आपण महिलांसाठी एक कवच आपण त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. आपण अनेक कामं त्या भागामध्ये केलेले आहेत. प्रत्येक योजनेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी कामं केलेले आहेत. ह्याच या उद्देशाने आमचं पुढचंसुद्धा विजन असंच आहे की आपल्या भागामध्ये एक चांगलं सरकारी हॉस्पिटल असलं पाहिजे. आपल्या भागामध्ये एक चांगला लहान मुलांसाठी एक विरंगुळा या ठिकाणी गार्डन असलं पाहिजे. आपल्या भागामध्ये, आमच्या भागामध्ये जसं हडपसर भागामध्ये एक भाजी मंडई आहे, त्या पद्धतीने रामटेकडी, वैदवाडी या भागामध्ये सुद्धा एखादी भाजी मंडई झाली पाहिजे, जेणेकरून की ट्रॉफिकची समस्या हडपसरमधली थोडीशी कमी होऊन त्याला एक चांगला मार्ग निघू शकतो. अशा अनेक योजना आम्ही घेऊन पुढं महानगरपालिकेमध्ये जाणार आहोत. जसे की आमच्या भागामध्ये मोठी अभ्यासिका झाली पाहिजे, आमच्या भागामध्ये चांगले एक गार्डन ह्या ठिकाणी झालं पाहिजे. जसे की आमच्या भागामध्ये पूर्व विभागामध्ये एक अण्णाभाऊ साठेसारखं स्मारक या ठिकाणी झालं पाहिजे. त्याच पूर्व विभागामध्ये एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरसारखं स्मारक या ठिकाणी झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांसुद्धा एक देखणं आणि चांगलं स्मारक करण्याची इच्छा खूप माझ्या मनामध्ये आहे आणि महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस आम्ही जाऊ त्यावेळेस नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी करू. जसे की भारतरत्न अब्दुल कलाम ह्यांचे जे संस्कार होते त्या संस्काराला एक मोठी अभ्यासिका देऊन आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न. माळवाडी हा भाग जो आहे, मगरपट्टा जो भाग आहे, भोसले गाण्याचा हा एकदम सुशिक्षित आणि उच्च वर्णीय शिक्षित भाग आहे. ह्या ठिकाणी सुद्धा एक चांगली अभ्यासिका जर झाली तर या ठिकाणी सुद्धा एखादा चांगला APJ Abdul कलामसारखा एखादा व्यक्ती किंवा IPS, UPSC, MPSC सारखे विद्यार्थी आपल्याला मिळू शकतात आणि होऊ शकतात. ही संकल्पना घेऊन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाकडनं आम्ही जाणार आहोत. ज्या पक्षाने आमच्यावरती विश्वास ठेवला त्या विश्वासाला, या जनतेच्या विश्वासाला आम्ही कधी तडा जाऊ देणार नाही आहे. हेच आज नारळ फोडण्याच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो.
नक्कीच ताई, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आपण देखील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहात, प्रचाराला सुरुवात झालेली आहे, मोठा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कसं वाटतं आज पहिला दिवस आहे आणि मोठा जनसमुदाय आपल्यासोबत आहे?
खूप सुंदर, खूप सुंदर. कारण जेव्हा फुलांची बरसात जेव्हा माझ्या अंगावर झाली ना, तेव्हा अक्षरशः अश्रू माझ्या अनावर झाले की आज या जनतेने एवढं प्रेम आम्हाला भरभरून दिलेलं आहे ना, त्याची गणनाच करू शकत नाही. ही केवळ परमेश्वरचरणी प्रार्थना आणि आशीर्वादच समजते मी हे. आणि या माध्यमातून मी महिला समीक्षा करण्यासाठी आणि महिलांचे जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी जास्तीत जास्त निधी कॉर्पोरेशनमधून आणण्यासाठी मी अथक प्रयत्न करण्याचे प्रयत्न करेल.
काही निवडणुकीच्या प्रचारासाठी मोठा जनसमुदाय मोठा विश्वास ठेवून आपल्यापर्यंत आलेला आहे. आपल्यावरती फुलाचा वर्षाव देखील केलेला आहे, जसं आत्ता आपण म्हटलेलं आहे. मात्र जनतेने आपल्यावरती ठेवलेल्या विश्वासाला तडा तर पडणार नाही ना?
नाही, विश्वासाला तडा पडणार असं मी वागणारच नाही अजिबात. ही माझी, मी तुम्हाला सगळ्यांना हमी देते.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर जनतेने माझ्यावर ठेवलेल्या विश्वासाला मी कधी तडा पडू देणार नाही, अशी देखील प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून उमेदवारांनी दिलेली आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर प्रत्येक तरुण आपल्या तरुणाईमध्ये कला, क्रीडा, सामाजिक आणि शैक्षणिकमध्ये आपला वेळ जो आहे तो घालवत असतो. मात्र या ठिकाणी एक तरुण उमेदवार आहे जो कला, क्रीडा, सामाजिक, शैक्षणिकमध्ये कमी आणि राजकारणामध्ये मोठ्या पदार्पण करत आहे आणि मोठा जनसमुदाय त्यांच्या देखील प्रचार यात्रेमध्ये सहभाग झालेला आहे आणि मोठा तरुण पिढी जो आहे तो सुद्धा त्यांच्यासोबत आहे. आपलं दृश्य आपण हे पाहिलेलं आहे, आपल्यासोबत ते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल या सगळ्या गोष्टीबद्दल?
ह्या सर्व गोष्टींबद्दल मी एकच सांगेल, जो आज नवीन पिढी जी आहे, जे व्यसनाच्या आहारी चालली आहे, जेव्हा आम्ही सत्तेत बसू तर आम्हाला बऱ्यापैकी जे व्यसनाच्या आहारी गेले आहेत त्यांना कसं त्या व्यसनापासून दूर ठेवता येईल त्याच्यावरती आम्ही जास्तीत जास्त फोकस करू किंवा हा प्रश्न आम्ही कॉर्पोरेशनमध्ये मांडू. दुसरा विषय म्हणजे आमचा महिलांची सुरक्षा, कारण का हा जो परिसर जसं आमच्या इम्तियाज भाईने सांगितलं, अर्धा परिसर हा चांगला सुशिक्षित आहे, अर्धा परिसर हा स्लम आहे. तर स्लम एरियामध्ये जे काही महिलांच्या प्रश्न आहे अडचणीचा किंवा शौचालयाचा विषय असेल किंवा त्यांना जे सुविधा मिळत नाहीत त्याच्यावरती आम्ही जास्त फोकस करू.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर महाविकास आघाडीचे चारही उमेदवारांनी वार्ड क्रमांक 17मधून अधिकृतपणे प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. मोठा जनसमुदाय या ठिकाणी आजच्या प्रचार यात्रेमध्ये सहभाग झालेला आहे. मोठं दृश्य या ठिकाणी नागरिकांचा आपल्याला पाहावयास मिळतोय. परंतु पुढं चालून काय होणार आहे, जनता जनार्दन यांना केलेल्या कामामधून आणि पुढं चालून विकास कामं करणार आहेत त्याबद्दल साथ देईल का हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन विजय कोळीसह मी मनीष कांबळे.